नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा नवा ध्यास या यूट्यूब चॅनलमध्ये मी म्हाळाप्पा करे आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आंब्याला ताण दिला पाहिजे की नाही. तर याचे उत्तर आहे माझे होय, आंब्याला ताण दिला पाहिजे. आंब्याला ताणाची खूप चांगली गरज आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी असे क्वेश्चन करतात की आंब्याला ताण दिला पाहिजे तर तो किती दिवसांचा दिला पाहिजे, तर कसा दिला पाहिजे, या सगळ्या गोष्टीवरती आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आंब्याला ताण जो पावसाळा संपतो तो पावसाळा संपल्यानंतर नैसर्गिकरित्या जो काय आहे तो चाळीस ते पन्नास दिवस आपण आंब्याचे पाणी पूर्णपणे बंद करायचे आहे. पूर्णपणे पाणी बंद केल्यामुळे ज्या काही आंब्याच्या झाडाला नवीन येणारा जो फुटवा आहे तो पूर्णपणे बंद होतो आणि पूर्णपणे आंब्याचा फुटवा बंद झाल्यामुळे जे काडे आहे, आंब्याची जी काडे आहे, अशा काही जे काड्या आहेत, ह्या ज्या काही काड्या आहे, ह्या ज्या काड्यावरती जो काही नवीन फुटवा येणार आहे तो पूर्णपणे ताण दिल्यामुळे बंद होतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता ह्या जी काडी आहे ह्या काडीतून इथून मोहर सॉरी आपल्याला फुटवे बाहेर पडतात. जर आपण पाणी दिले तर इथून फुटवे बाहेर पडतात. जर पाणी न दिले, पाणी न दिल्याने झाडाला ताण दिल्यामुळे ज्या काही जी काही काडी आहे ह्या काडीच्या काडीचा पूर्णपणे स्टॉप होते. काडी स्टॉप झाल्यामुळे त्याची गर्भधारणा चांगल्या प्रकारे होते. गर्भधारणा झाल्यामुळे आपल्याला जो काही चाळीस ते पन्नास दिवसानंतर नोव्हेंबरमध्ये नोव्हेंबर नोव्हेंबर महिन्यामध्ये जो काही मोहर दिसेल, जो काही मोहर येईल तो मोहर नोव्हेंबरमध्ये चालू होईल. कारण या काडीतून जर तुम्हाला जर जे काय आहे तो फुटवा न निघता त्या काडीतून तुम्हाला मोहर बघायला भेटेल नोव्हेंबरमध्ये. जर नोव्हेंबरमध्ये मोहर आला, आपण योग्य ताणाचे नियोजन केले तर योग्य त्या गोष्टी आपण पाळल्या, ताण वगैरे व्यवस्थितरित्या दिला तर आपण ताण देताना झिरो बावन्न चौतीस सारख्या स्प्रेची फवारणी घेणं आहे. आता जो इथून मोहर जर पुढच्या काळामध्ये आहे ना, इथून मोहर बाहेर पडायला चालू होतो. तर शेतकरी मित्रांनो, अशी जर काडी तयार झाली तर याच्यातून फुटवा न येता मोहर बाहेर येतो. आणि नोव्हेंबरमध्ये नोव्हेंबरमध्ये जर मोहर आला तर तुम्हाला त्याचे जे काय आहे ते फळधारणा ही ला फळ तोडणीला येतं ते मेपर्यंत, एप्रिल मेमध्ये एप्रिल मेमध्ये जर फळ तोडणीला आलं तर चांगल्यारीत्या एक चांगल्या प्रकारे आपल्याला रेट मिळू शकतो, चांगल्या प्रकारे शेतकरी मित्रांचा फायदा होऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण बागेला ताण दिलेला आहे, अशा प्रकारे आपल्या बागेत काड्या तयार झालेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, बागेला ताण देणं खूप गरजेचं आहे. ताणाबरोबर काही फवारण्या पण द्यायच्या आहेत. ज्या वेळेला मोहर निघायला चालू होतो त्याही तुम्ही फवारण्या करून घ्यायच्या. ज्या पूर्णपणे ह्या बागेला पूर्णपणे ताण बसलेला आहे तर याच्या पूर्णपणे काड्या स्टॉप झालेल्या आहेत. आणि जे याच्यातून जी काही पाणी बंद केल्यामुळे जी काही त्याची ह्याची जी पाणी बंद केल्यामुळे जी काही रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे ती चांगल्या प्रकारे होते आणि गर्भधारणा चांगली झाल्यामुळे मोहर चांगल्या प्रकारे बाहेर पडतो. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.